स्त्री मुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, प्रथम शिक्षिका क्रांतिज्योती savitribaiphule यांचा आज तीन जानेवारी जयंती दिन. स्त्री उद्धारासाठी आपले सर्वस्व वाहून देत महात्मा ज्योतिराव फुले यांनी हाती घेतलेल्या समाज उद्धाराचा वसा तितक्याच नेटाने पुढे नेणाऱ्या सावित्रीबाईंना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई या नऊ वर्षाच्या असताना इसवी सन अठराशे चाळीस मध्ये त्यांचा विवाह तेरा वर्षे वयाच्या ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. लहानपणापासून ज्योतिबांना जातीयतेचे चटके बसले होते. अस्पृश्यांचे हाल पाहून ज्योतिबांचे काळीज पिळवटून निघत असे. अशा अमानुष रूढी परंपरा व कर्मकांडाविरुद्ध ज्योतिबांचे मन पेटून उठले. ज्योतिबांच्या मनातील पेटत्या ज्योतीला प्रज्वलित करण्याचे कार्य सावित्रीबाईंनीच केले व ती खऱ्या अर्थाने सामाजिक क्रांतीची प्रखर ज्योत झाली. सर्वांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत त्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करण्याचे कठीण कार्य ज्योतिराव व सावित्रीबाई यांनी केले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढून या दाम्पत्याने प्रथम शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. काही धर्ममार्तंडांनी धर्म बुडाला अशी ओरड केली व सावित्रीबाई धर्मबुडवी म्हणून ते शेण माती दगड फेकू लागले. तरी सुद्धा त्या मागे हटल्या नाही. अस्पृश्यांना शिकविल्यामुळे सनातनी मंडळी जास्तच चिडली. त्यांनी ज्योतिरावांच्या वडिलांवर सामाजिक बहिष्कार टाकण्याची धमकी दिली. त्यामुळे ज्योतिरावांच्या वडिलांनी त्यांना घराबाहेर काढले. वयाच्या अवघ्या एकोणावीसव्या वर्षी savitribaiphule यांना घराबाहेर पडणे भाग पडले. अशाही परिस्थितीत सावित्री मुळीच डगमगली नाही. ज्योतिरावांच्या कार्यात त्यांनी पूर्णपणे साथ देण्याची तयारी केली होती. savitribaiphule अशिक्षित होत्या. त्यांना ज्योतिराव फुले यांनी घरी शिकविले व नंतर शाळेत शिक्षण देण्याचे कार्य सावित्रीबाईंनी केले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न पर्यंत त्यांनी एकूण अठरा शाळा काढल्या. त्यांच्या शाळेची नोंद सरकारी दप्तरात झाली तेव्हा बारा फेब्रुवारी अठराशे बावन्न मध्ये मेजर कॅन्डी यांच्या हस्ते महात्मा फुले व savitribaiphule यांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळांना सरकारी अनुदान जाहीर केले. शिक्षणाची महती गाताना सावित्रीबाई म्हणतात, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा ज्यापाशी तो ज्ञानी मानिती जन. त्या काळी बालविवाहामुळे अनेक मुली गरोदर असताना विधवा झाल्या. त्याकरिता या फुले दाम्पत्याने अठराशे त्रेसष्ट रोजी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून एक प्रसूतीगृहही सुरू केले. केशवपनाविरुद्ध नागरिकांना संघटित करून नाभिकांचा संप घडवून आणणाऱ्या कल्पक उपक्रम कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे यांनी केला.
त्यामागची प्रेरणा सावित्रीबाईच होत्या. इतकेच नव्हे तर विधवा आईच्या पोटी जन्म घेणाऱ्या यशवंतला दत्तक घेऊन सावित्रीबाईंनी त्याला डॉक्टर केले. जुलै अठराशे सत्याऐंशी मध्ये ज्योतिरावांना पक्षघाताचा आजार झाला. त्यांचे उजवे अंग लुळे पडले. त्यांच्या आजारपणात सावित्रीबाईंनी त्यांची अहोरात्र सेवा केली. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी ज्योतिरावांचे त्या आजारात निधन झाले. अंत्ययात्रेच्या वेळी जो टिटवे धरतो त्याला वारसा हक्क मिळत असल्याने ज्योतिरावांचे पुतणे आडवे आले आणि ज्योतिरावांचा दत्तक पुत्र यशवंतरावांना विरोध करू लागले. त्यावेळेस सावित्रीबाई धैर्याने पुढे आल्या व स्वतःच टिटवे धरले आणि स्वतःच्या हाताने ज्योतिरावांच्या पार्थिवाला अग्नी दिला. यशवंतराव हा विधवेचा मुलगा असल्याने त्याला कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हते. तेव्हा कार्यकर्त्या ज्ञानोबा कृष्णाजी ससाणे यांच्या राधा नावाच्या मुलीशी चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद रोजी यशवंतचा विवाह करण्यात आला. हाच महाराष्ट्रातील पहिला आंतरजातीय विवाह होय. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर ज्योतिरावांच्या निधनानंतर सत्यशोधक चळवळीचे नेतृत्व करण्याची जबाबदारी सावित्रीबाईंवर आली. अठराशे त्र्याण्णव रोजी सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपद सावित्रीबाईंनी भूषविले. आपल्या विचारांचा प्रसार त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून केला. काव्य फुले व बावनकशी सुबोधन रत्नाकर या काव्यरचना त्यांनी लिहिल्या. अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातला होता. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेत होता. त्यातून उद्भवणारे हाल ओळखून प्लेग पीडितांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेग झाला. यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. अशा या भारतातील स्त्री मुक्तीच्या व स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या प्रथम शिक्षिका क्रांतिज्योती savitribaiphule त्यांना Bhannat Maharashtra चा मानाचा मुजरा. आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आमचे इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. आमचे इंस्टाग्राम हँडल आहे Bhannat Maharashtra twenty three.